आणि आता सुरुवात करूया आजच्या झिरो आवरला. विषय आहे भास्कर जाधवांचा, पण फक्त भास्कर जाधव यांच्या पुरता नाही. विषय आहे त्यांनी ब्राह्मण समाजाबाबत केलेल्या विधानाचा, पण फक्त त्या एका विधानापुरता नाही. आणि विषय आहे गुहागरमधील जातीय समीकरणं आणि त्यामागच्या राजकारणाचा, पण फक्त गुहागरच्या राजकारणाचा नाही. तर झालं असं, गेल्या महिन्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी guhagar दौरा केला. या दौऱ्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्याच ठिकाणी भास्कर जाधवांनी पक्षाचा एक मेळावा घेतला आणि या मेळाव्यामध्ये त्यांनी उपस्थितांना एक प्रश्न विचारला. तो प्रश्न होता की तुम्हाला पुन्हा khotki हवी आहे का? खोताच्या ओटीवर जाऊन बसायचंय का? आता khotki हा विषय काही कुठल्या एका विशिष्ट समाजापुरता नाहीये. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या समाजाकडे khotki असते. पण खोतकीबाबत बोलताना भास्कर जाधवांनी काही ब्राह्मण नेत्यांची नावं घेतली आणि वादाला सुरुवात झाली. याला ब्राह्मण सहाय्यक संघानं आक्षेप घेत त्यांना पत्र दिलं. त्यानंतर काल मुंबईतल्या शिवसेना भवनामध्ये आणखी एक मेळावा झाला, ज्यामध्ये ब्राह्मण समाज पाताळयंत्री असल्याचं वक्तव्य त्यांनी केलं आणि वाद अधिकच भडकला. त्यानंतर ब्राह्मण समाजाकडून भास्कर जाधवांवर टीका सुरू झाली. तर आपल्या भाषणाचा रोख हा गुहागरमधील बहुसंख्य ब्राह्मणांवर होता असं ठासून सांगत भास्कर जाधवांनी आपल्या विधानावर ठाम असल्याचं सांगितलं. गुहागरमधील कुणबी समाजाचा असणारा प्रभाव आणि भास्कर जाधवांचे कोकणातले सध्याचे प्रतिस्पर्धी, मग ते vinay natu असोत किंवा uday samant, यांना जोडून हे विधान पाहिलं जाऊ लागलं. या निमित्तानं maharashtra मध्ये वारंवार उद्भवणारे जातीय वाद, मतांच्या गणितांसाठी केला जाणारा जातींचा वापर, अशा मुद्द्यांवर आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. सुरुवातीला आपण बघूया bhaskar jadhav आज काल नेमकं काय म्हणाले.
ब्राह्मण समाज जागा झाला तर भास्करराव तुम्हाला लय जड जाईल. प्रत्येक गोष्टीला जातीचा रंग द्यायचा. त्यांना असं वाटत असेल की आम्ही हे रत्नागिरीला कळवलं, आम्ही हे maharashtra मध्ये कळवलं ब्राह्मण समाजाला, आणि भास्कर जो घाबरेल, अरे भास्कर जो वाघाची अवलाद आहे. एक शब्द न बोलता सुद्धा तुम्ही माझ्या विरोधात निषेधाचं पत्र काढता. काय मेला का काय मराठा समाज? माझ्या मयत आईबद्दल तुम्ही घाणेरडे शब्द वापरले का? राजकीय कारकीर्द संपली तरी चालेल, पण हरामखोरनं तुम्हाला सोडणार नाही. इथं भास्कर जाधवची अडचण नाही आहे. इथं अडचण फक्त मी एकदा बाजूला झालो की तुम्हाला त्यांनी गिळलं म्हणूनच समजा. मी आजच सांगून टाकतो. लढायचं ना आत ना बरोबर का आपलं गावाला गेला तर अहो नको असं नाही ना, फारच जरा कडक वाटत नाही असं नको ना काय. हो म्हणतो एक असला तरी भारी पडतो, पाताळ यंत्री आहेत ते, एक असला तरी तुम्हाला माहित नाही काय करू, गिरमीट लावतो.
तर bhaskar jadhav यांच्या याच वक्तव्याचा संदर्भ घेत आजचा आपला प्रश्न आहे आणि तो प्रश्न पाहण्यासाठी जाऊया पोल सेंटरला. आजचा आपला प्रश्न आहे, ब्राह्मण समाज पाताळयंत्री, भास्कर जाधवांच्या अशा विधानांनी सामाजिक तेढ निर्माण होते असं वाटतं का? होय आणि नाही असे दोन पर्याय आहेत. तुम्हाला योग्य वाटेल तो पर्याय तुम्ही निवडू शकता.
तर ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार bhaskar jadhav यांची वादग्रस्त वक्तव्य करण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. त्यांनी याआधी सुद्धा वेगवेगळ्या मुद्द्यांवर वादग्रस्त विधानं केलेली आहेत. अगदी ठाकरेंच्या शिवसेनेतल्या काही गोष्टींवर सुद्धा त्यांनी जाहीर भाष्य केल्यामुळे नुकताच वाद निर्माण झाला होता. आता सुद्धा bhaskar jadhav यांनी एका जाहीर सभेमध्ये खोतकीबाबत केलेल्या विधानानं नवा वाद निर्माण झाला. त्यांच्या या विधानाचा guhagar तालुका ब्राह्मण सहाय्यक संघानं निषेध केला आणि जाधव यांच्यावर तालुक्यातील सामाजिक ऐक्याला बाधा आणल्याचा आरोप केला होता. तिथूनच bhaskar jadhav आणि ब्राह्मण सहाय्यक संघामधल्या वादानं नवं वळण घेतलं. तर bhaskar jadhav आणि vinay natu यांचा maharashtra च्या राजकारणातला इतिहास सांगायचा तर bhaskar jadhav हे मूळचे चिपळूणचे आमदार. शिवसेनेतल्या पहिल्या डावामध्ये ते 1995 आणि 1999 साली चिपळूणमधून विधानसभेवर निवडून आले होते. 2004 साली अपक्ष निवडणूक लढवणाऱ्या भास्कर जाधवांना चिपळूणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या रमेश कदम यांच्याकडून हार पत्करण्याची वेळ आली होती. पण त्याचवेळी vinay natu यांनी भाजपच्या तिकिटावर गुहागरमधून 1995, 1999 आणि 2004 साली विजयाची हॅट्रिक साजरी केली. guhagar हा खऱ्या अर्थानं नातू कुटुंबाचा बालेकिल्ला होता. vinay natu यांचे वडील श्रीधर नातू हे 1972, 1978, 1985 या साली गुहागरचे आमदार होते. bhaskar jadhav यांनी राज्याच्या राजकारणातला दुसरा डाव guhagar मतदारसंघातून सुरू केला आणि विनय नातूंची पीछेहाट सुरू झाली. जाधवांनी 2009 आणि 2014 साली राष्ट्रवादीच्या तिकिटावर, 2019 साली शिवसेनेच्या तिकिटावर आणि 2024 मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या तिकिटावर guhagar जिंकलं. त्यापैकी पहिल्या दोन निवडणुकांमध्ये जाधवांनी विनय नातूंचा पराभव केला होता. त्यामुळे त्या दोघांमध्ये वैयक्तिक संघर्षाची ठिणगी पडली ती तिथूनच. तर आमदार bhaskar jadhav यांनी आपल्या वक्तव्याचा आज इन्कार केलेला नाही. उलट आपण केवळ गुहागरच्या ब्राह्मण सहाय्यक संघावर टीका केली असा दावा त्यांनी केलेला आहे.
माझ्या भाषणाचा रोख हा गुहागरमधल्या बहुसंख्य ब्राह्मण समाजावरच होता. जो होता तो होताच, मी नाही म्हणणार नाही. ब्राह्मण समाज म्हणून मला पत्र का दिलं? तुम्ही पक्ष म्हणून पत्र द्यायचं. मग मी पण मराठा समाजामध्ये जन्माला आलेलो आहे, माझ्या समाजाचा स्वाभिमान नाहीये, मराठा समाजाला काही मान सन्मान नाहीये. आणि म्हणून द्वेष पसरवायचं काम हे ब्राह्मण समाजानं guhagar तालुक्यातल्या समाजाच्या वतीनं पत्र देऊन केलं. आणि म्हणून मी सरळ सरळ guhagar तालुका ब्राह्मण समाज संघाला त्या ठिकाणी जे बोललो ते समाज म्हणूनच बोललो.
पुढे जाऊया. आमदार bhaskar jadhav यांनी ब्राह्मण समाजाविषयी केलेल्या वादग्रस्त विधानावर माजी आमदार vinay natu यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
फॉलोअर्स सोडून गेले त्याच्यानंतर त्याला उत्तर देण्याकरताच्या खऱ्या ह्या सभा आहेत. त्यांचे फॉलोअर्स का सोडून गेले, त्यामुळे काय झालं आणि त्यांच्याबरोबर किती झाले हा विषय राहिला बाजूलाच, पण त्याच्याहून विषयच तिसरीकडे न्यायचा आणि जाती जातीतली तेढ निर्माण करायची, त्यामुळे एक जात घाबरून आपल्या पाठीमागे उभी राहील असा एक केविलवाणा प्रयत्न यातनं दिसून येतो.
तर शिंदेंच्या शिवसेनेचे naresh mhaske आणि मनसेचे prakash mahajan यांनी याविषयी काय म्हटलंय बघूया.
धक्कादायक आणि वाईट वाटलं या गोष्टीचं. bhaskar jadhav माझे वैयक्तिक मित्र आहेत. कदाचित एखाद दुसऱ्या ब्राह्मणाशी त्यांचा वाद असू शकतो, पण समस्त ब्राह्मणाला patal intri म्हणणं हे सबंग लोकप्रियता मिळवण्याचं एक लक्षण आहे, दुसरं काय आहे? त्यांच्या पक्षाचे नेते माननीय उद्धवजींना सुद्धा हे मान्य होणार नाही.
म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. जेव्हा या देशामध्ये हिंदी भाषेचा जेव्हा विषय निघतो तेव्हा सगळेजण जातपात सोडून हिंदी भाषिक म्हणून ज्या पद्धतीने एकत्र येतात त्याच पद्धतीने विषय घेऊन एकमेकांवर टीका करू नये, मराठी माणूस म्हणून एकत्र राहावं एवढंच मला वाटतं.
तर maharashtra मध्ये जातीपातीच्या राजकारणामध्ये ब्राह्मण समाजाला अनेकदा लक्ष्य करण्यात येतं असं काही राजकीय निरीक्षकांचं मत आहे. maharashtra च्या गेल्या 65 वर्षांच्या इतिहासामध्ये देवेंद्र फडणवीस हे केवळ दुसरे ब्राह्मण मुख्यमंत्री ठरले. 1995 साली राज्यामध्ये शिवसेना भाजप युतीचं सरकार पहिल्यांदा आलं, त्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मनोहर जोशी यांच्या खांद्यावर मुख्यमंत्रीपदाची धुरा दिली होती. त्यावेळी मनोहर जोशी हे पहिलेच ब्राह्मण मुख्यमंत्री ठरले होते. बाळासाहेब ठाकरेंच्या जातीपातीच्या पलीकडे पाहणारा राजकीय नेता या ओळखीवर त्यामुळे शिक्कामोर्तब झालं होतं. बाळासाहेबांनी एखाद्या मतदारसंघामध्ये विशिष्ट समाजाचं प्राबल्य आहे म्हणून नेहमीच त्या समाजाच्या उमेदवाराला तिकीट दिलं असं घडत नव्हतं.